अर्जुनवाड पंचायत समितीमधील जनता माझ्या सोबत, भगवा फडकणारच, सौ कविता चौगुले यांचा विश्वास. अर्जुनवाड पंचायत समिती मतदारसंघात जनता विकासकामे करणाऱ्या नेत्यांच्या पाठीशी राहते. आमदार उल्हास पाटील यांनी शिरोळ तालुक्यात विकासाचे नवे पर्व सुरू केले आहे. सामान्य जनतेला बरोबर घेऊन जाण्याचे त्यांचे धोरण आहे. त्यामुळे सामान्य जनता माझ्या सोबत आहे. अर्जुनवाड पंचायत समिती मतदारसंघात भगवा फडकणारच असा ठाम विश्वास अर्जुनवाड पंचायत समितीमधील शिवसेनेच्या उमेदवार सौ कविता चौगुले यांनी व्यक्त केला. आमदार उल्हास पाटील यांनी सामान्य जनतेची फौज एकत्रित केली आहे. सामान्यांच्या घरापर्यंत विकासाची गंगा पोहोचवण्याचे काम त्यांनी काही महिन्यातच केले आहे. त्यामुळे काम करणाऱ्या नेत्यांच्या पाठीशी अर्जुनवाड पंचायत समितीमधील जनता आहे. यापूर्वी बालेकिल्ला म्हणून अनेक नेत्यांना जनतेने निवडून दिले, मात्र या मतदारसंघाच्या विकासाकडे त्यांनी पाठ फिरवली. त्यामुळे जनता त्यांना आता माफ करणार नाही. सामान्य जनता मताचा आशीर्वाद मलाच देणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या शिवधनुष्याने विजयाचा लक्षवेध घेणार आहे. अर्जुनवाड पंचायत समितीवर सामान्य मतदार भगवा फडकतील असा विश्वास कविता चौगुले यांनी व्यक्त केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी अर्जुनवाडहून संदीप इंगळे.